आज खरं नियतीने आपल्यावरती एक घात केला, कारण आजचा दिवस यायला नव्हता पाहिजे, कारण आदरणीय दादांना आज आपण या ठिकाणी श्रद्धांजली वाहतोय. दादांच्या बद्दलच्या आठवणी खूप आहेत. दादांचं 1991ला ज्यावेळेस खासदारकीचा फॉर्म भरायचा त्या दिवसापासून आज तागायत दादांबरोबर काम करण्याची संधी आम्हाला आमच्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. आणि दादांचे अतिशय म्हणजे जे स्वभाव होता तो स्वभाव अतिशय म्हणजे कडक जरी असला तर तेवढाच प्रेमळ देखील होता. म्हणजे ते खवळायचे पण आणि तेवढंच प्रेमाने जवळ पण घ्यायचे. हे असे दादा आज खरंच नियतीने फार मोठे घात केलेला आहे आपल्यावर. आणि दादांची आठवण सांगायची म्हटलं तर अगदी महापौरापासून तर शहर अध्यक्षपर्यंत काम करण्याची संधी दादांबरोबर मला मिळाली. आणि प्रभागातल्या काही अडचणी असतील तर दादांना सांगितल्या तर दादा लगेच ताबडतोब त्या ठिकाणी बजेटला घ्यायचे. जसं 2017ला ज्यावेळेस बजेट करायचं होतं तर जो डेअरी फार्मचा तिथला ब्रिज आहे त्याला त्या ब्रिजला कमिशनर म्हटले की आपण फक्त 1च लाख रुपयाची आपण त्या ठिकाणी तरतूद करू, म्हणजे पुढे तो हेड ओपन राहील. तर मी दादांना सांगितले की दादा हे चुकीचं आहे, आपल्याला जर करायचं असेल तर त्या ठिकाणी त्या ब्रिजसाठी आपल्याला जवळपास 25 ते 30 कोटी रुपयांचा आपल्याला त्या ठिकाणी बजेटमध्ये घ्यावं लागेल. आणि भैरवनाथ मंदिर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा यासाठी देखील आपल्याला बजेटमध्ये तरतूद करावं लागेल. तर शेवटच्या दिवशी दादांनी ही सगळी तरतूद त्या ठिकाणी केली. त्यामुळंच आज आमच्या पिंपरी गावामध्ये जे काही घटना म्हणजे जे काही छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा भैरवनाथ मंदिर असेल आणि जे जे ग्लासचा ब्रिज असेल हा आज उभा राहिलेला दिसतोय, हे केवळ दादांचं आहे. आणि दादांनी ज्या पद्धतीनं आज आपण प्रत्येक शहरामध्ये आणि प्रत्येकाच्या घरामध्ये दादा गेलेत, प्रत्येकाला म्हणजे जसं आपुलकीनं विचारलेलं आहे. आणि खरंच म्हणजे महेश दादांनी ज्या पद्धतीनं आजीत सृष्टी या ठिकाणी केलेली आहे आणि त्याच्यातनंच दादांचं स्मरण या ठिकाणी या शहरामध्ये राहील. आणि खरंच दादा अमर आहेत आणि अमर राहतील. आणि आपण म्हणजे मी तर म्हणणार नाही दादांना श्रद्धांजली, दादा अमर आहेत आणि अमर राहतील.